महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
खऱ्या अर्थाने आजच्या या आनंद सोहळ्यामध्ये आपल्या सन्मान्य हंडेताई यांना विनंती करतो की आपण आजच्या या प्रसंगी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
खरं तर आमच्या कार्यकर्त्यांना तर 1.5 कोटी का काय सांगावं तेच कळत नव्हतं. कधी म्हणायचं 1.5 लाख रुपये, कधी म्हणायचं 50 लाख रुपये. रक्कम मोठी म्हणून त्याला उच्चारायला थोडा त्रास होत होता. 1.5 कोटी रुपये आपण खर्च करतोय या ठिकाणी. या साईडला 10 खोल्या बांधतोय, खाली पाच आणि वर पाच. की आपण या खोल्या तर पाडतोय, हे मुलं तर काही या भागात जाणार आहेत, काही पुढे पुढे शाळा आहे तिथं जाणार आहे. सगळ्या मुलांना
कार्यकर्त्या, मदतनीस, आशा वर्करच्या वतीने सुद्धा भाऊंना या ठिकाणी MGM हॉस्पिटलच्या वतीने भाऊंच्या या ठिकाणी सत्कार करावा.
दादा, मोबाईल हा समोर. ओके.
नामदार, माननीय नामदार श्री संजयजी साहेब, श्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव कोल्हाटी व मुख्यमंत्री, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी व सर्व वडगाव वासियांनिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय श्री संजय भाऊ शिरसाट यांच्या निधीतून आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव कोल्हाटी या शाळा या खोलीचे नवीन बांधकाम सुरू होणार आहे. त्याबद्दल मी साहेबांचे खूप खूप आभार मानते. आमच्या सर्व विद्यार्थ्यांची हीच विनंती आहे की साहेबांनी आठवी ते 10वीपर्यंत शाळा सुरू करण्यात यावी. धन्यवाद.
आमदार श्री संजय भाऊ शिरसाट, माननीय संजय भाऊ शिरसाट यांच्या
ओके.
व्यासपीठावरील छत्रपती संभाजीनगरचे लोकप्रिय आमदार तथा सामाजिक न्यायमंत्री, पालकमंत्री, आदरणीय आपले सर्वांचे बंधू, लाडके बंधू संजय भाऊ शिरसाट, सर्वप्रथम शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं व ग्रामपंचायत वडगाव कोल्हाटीच्या वतीनं आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खरंच साहेब, तुमचं कौतुक करा एवढं कमी आहे, अगदी शब्दच सुचत नाही. मागच मी निधी त्यावेळेस तुम्ही 5 कोटी 56 लाख असा निधी दिला, त्यावेळेस मी जवळजवळ बघितलं, लाख आहे का कोटी, कोटी पाहिल्यानंतर मलाही वाटलं की बाप साहेब एवढा निधी कुठून आणतात. खरंच आपलं खूप मनापासून धन्यवाद. आणि आज हे जिल्हा परिषद शाळेचं जरी आपल्या वाढदिवसानिमित्त उद्घाटन केलं, ह्याचं सर्वात जास्त आम्हाला कौतुक आहे. आम्ही पण ह्या मुलांसारखंच झेडपीच्या शाळेतच शिकलेलो आहोत आणि आम्हालाही आमचं दृश्य दिसत होतं. आता ही मुलगी बोलताना थोडी अडखळत होती, त्यावेळेस मी माझंच स्मरण केलं, मी लहानपणी पण अशीच अडखळायची बोलताना. आणि खरंच ह्या मुलाला एवढं छान तुम्ही चांगली शाळा होती, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो अगदी शब्दातही सांगणे अगदी अशक्य आहे. साहेब, असेच तुम्ही आमच्यासोबत म्हणजे चांगलं मार्गदर्शन करत राहा आणि आम्हाला असाच निधी उपलब्ध करून आणत राहा. हे वडगाव कोल्हाटी बजाजनगर इथून पुढे पुढची पंचवार्षिक येऊस्तोपर्यंत सर्वाधिक एक आदर्श गाव म्हणून असं ओळखलं जाईल. आपल्या माध्यमातून असेच चांगले चांगले कामं होतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वडगाव कोल्हाटीचे सरपंच सुनील काळे, हांडेताई, त्यांचे सर्व सदस्य, माझ्यासोबत आलेले विकास जैन, नंदकुमार घोडेले, हर्षदा, बाप्पा गायकवाड, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि जे खऱ्या अर्थानं विद्यार्थी सकाळपासून मवाट पाहत बसलेले ते सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, अनेक दिवसापासून या शाळेचा प्रस्ताव माझ्याकडे होता, परंतु योग्य तो निधी कधी द्यायचा, काय द्यायचा आणि किती द्यायचा या कन्फ्युजन मध्ये मी होतो. हांडेताई त्यांच्या आठवणी सांगत होत्या की लहानपणी सुद्धा आम्ही अशाच शाळेत होतो. हांडेताई, आम्ही पण अशाच शाळेत होतो. आता तरी पोराच्या अंगावर चांगले ड्रेस दिसतात, त्या टायमाला खाकी चड्डी आणि पांढरं शर्टच राहायचा.
आणि त्या शाळेमधून शिक्षण घेत असताना आम्ही या स्टेजपर्यंत आलेलो आहे. आज आपण या शाळेच्या इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला आहे. 1.5 कोटी रुपये आपण खर्च करतोय. खरं तर आमच्या कार्यकर्त्यांना तर 1.5 कोटी का काय सांगावं तेच कळत नव्हतं. कधी म्हणायचं 1.5 लाख रुपये, कधी म्हणायचं 50 लाख रुपये. रक्कम मोठी म्हणून त्याला उच्चारायला थोडा त्रास होत होता. 1.5 कोटी रुपये आपण खर्च करतो. या ठिकाणी या साईडला 10 खोल्या बांधतो, खाली 5 आणि वर 5. मी त्याची सर्व माहिती घेतली की आपण या खोल्या तर पाडतोय, हे मुलं कुठं शिफ्ट होणार आहे? तर काही या भागात जाणार आहेत, काही पुढे शाळा आहे तिथे जाणार आहे. सगळ्या मुलांना सांगतो की आताच फोटो काढून घ्या, ही शाळा नंतर पाहायला भेटणार नाही. 10 दिवसामध्ये ही शाळेला आपण तोडणार आहे. 10 दिवसामध्ये तोडून याचं या ठिकाणी नवीन बांधकामाला सुरुवात करणार आहे 10 दिवसामध्ये. आणि मोठी शाळा, चांगली शाळा झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे मला माहित नाही, परंतु त्याला सांगेल की शाळा बांधताना अत्यंत सुंदर आणि व्यवस्थित, कोणतंही कमी त्याच्यात असली नाही पाहिजे. निधीची काही कमी पडली तर मी द्यायला तयार आहे, परंतु शाळेच्या क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटी याच्यामध्ये कुठेही फरक असता कामा नये. इतर जिल्हा परिषदच्या शिक्षकांना सुद्धा येऊन पाहिलं पाहिजे की या ठिकाणची झालेली शाळा किती सुंदर आहे. आपण या शाळेचं उद्घाटन केलं, या भूमिपूजन केलं, तातडीने पंढरपूरचे हेडमास्तर इथं बसलेले आहेत. तिकडं 1.5 कोटी रुपये दिले म्हणल्याबरोबर ते म्हणायला लागले, साहेब आमच्याकडे बी 2 खोल्या देऊन टाका ना. हे सर्व चालणार आहे आपल्याला. खऱ्या अर्थानं तुम्हाला एक सांगतो की ह्या शाळा आपल्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप केल्या पाहिजे. आपल्याकडे शाळा नाहीत का? आहेत, भरपूर शाळा आहेत, परंतु त्या शाळेमध्ये ज्या पद्धतीने फीस घेतली जाते, ज्या पद्धतीने त्यांच्याकडून फीस वसूल केल्या जाते, मग त्यांचे असलेले ड्रेस कोड असतील, त्यांचे असलेले खर्च असतील, एवढा अवाढव्य खर्च सर्वसामान्य माणूस किंवा पालक करू शकत नाहीये, म्हणून त्या शाळेत तो प्रवेशही घेऊ शकत नाही. त्याचा महिन्याचा पगार पाहिला तर किती आहे आणि मुलावर खर्च किती करायचा, हा सगळा प्रश्न त्यांच्या समोर असतो. म्हणून ते इच्छा असूनही चांगलं शिक्षण देऊ शकत नाही अशी खंत त्यांच्या मनामध्ये. म्हणून ती खंत दूर करण्यासाठी चांगली शाळा ही आपल्या इथंच असली पाहिजे. शिक्षक आपले सर्व चांगले आहेत, शिकवणारे चांगले आहेत, फक्त वर्ग खोल्या नाही, पुन्हा ते दरिद्रपणा आपल्याला दिसतो, तो आता दिसता कामा नये. आपण बी अपडेट झालं पाहिजे. देवळाईमध्ये, सातारामध्ये माझी एक शाळा आहे, जिल्हा परिषदची शाळा आहे.
तिला जवळपास मी 3-4 कोटी रुपये आतापर्यंत दिलेले. ISO दर्जाची ती शाळा झालेली, ISO दर्जाची एक नंबर, त्याला प्रमाणपत्र मिळालं, त्यांचा सत्कार झालेला आहे. त्याच पद्धतीने सुनील या ठिकाणची शाळा झाली पाहिजे. वडगाव कोल्हाटी हे गाव इतर बाबीमध्ये फेमस होण्यापेक्षा या ठिकाणी शिक्षण चांगलं मिळतं याच्यासाठी फेमस झालं पाहिजे. नाही तर मारामारी आपल्या ठरलेल्या आहेत, बाकीचे उद्योग ठरलेले आहेत, ते उद्योग बंद करा. येणारी पिढी जी आहे ना, हे लहान लहान मुलं यांना घडवण्याचं काम आपल्याला करायचं. ती लहान मुलगी बोलताना अडखळत होती, परंतु तिच्या भावना समजून घेतल्या पाहिजे होत्या. तिलाही वाटत होतं की आता माझी शाळा किती चांगली होणार आहे. एकीने अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं की आम्हाला 8वी ते 10वी पर्यंत आमचा वर्ग खोल्या वाढवून द्या, वर्ग वाढवून द्या. ही खरी डिमांड असली पाहिजे. याच्यामुळे खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये त्यांना सुद्धा पुढे जायला संधी मिळेल. ही शाळा जशी कंप्लीट होत येईल त्याच वेळेला तुमचा प्रस्ताव माझ्याकडे आला पाहिजे. आपण त्या वर्गात खोल्यांना किंवा 8वी ते 10वीच्या सालासाठी सुद्धा आपण मान्यता देऊया, त्याची चिंता करू नका. देवळाईमध्ये मी एकाला दिलेली आहे, एका शाळेला मी दिलेली, याही शाळेला आपण देऊया. शिक्षकांना सांगेल, हे सर्व शिक्षकांना सांगेल, हे जे मुलं हे विद्यार्थी जे आहेत ना, यांना शिकवताना फक्त तुमच्या डोळ्यासमोर तुमचा मुलगा दिसला पाहिजे, तुमची मुलगी दिसली पाहिजे. माझ्या मुलाला मी शिकवते, माझ्या मुलीला मी शिकवते, मी तिची पालक आहे, माझ्यामुळे ह्या मुलीचं किंवा मुलाचं आयुष्य घडणार आहे. हा दृष्टिकोन जर ठेवला तर शिकवण्यामधला जो काही इंटरेस्ट आहे तो तुमचा वाढत जाईल, ग्रोथ होईल त्याच्यामध्ये. आणि मी माझ्या मुलीला शिकवण्याचा आनंद जेवढा घेते तेवढाच आनंद या मुलींना शिकवण्यात घेईल, असं जर मनोमन ठरवलं तर या शाळेचा निकाल 100% चांगला लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. 10 दिवसानंतर शाळा तुटायला जेव्हा सुरुवात होईल त्या टायमाला सर्व पद्धतीची काळजी त्यांच्या शिक्षकांनी घेतली पाहिजे. लहान मुलं आहेत, लहान मुलं तिकडे इकडे जाणं, कुणाला काही लागणं हा प्रकार होता कामा नये. सर्व व्यवस्थित कामाची सुरुवात झाल्यानंतर आपल्या शिक्षकांनी आपली शाळा बनते या माध्यमातून त्या शाळेच्या सर्व बांधकामाकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे. कॉन्ट्रॅक्टर काम करतोय, आपली काही जबाबदारी आहे असं समजता कामा नये. तर शिक्षकांनी सुद्धा त्या कामावर लक्ष देऊन अत्यंत चांगल्या दर्जाचं काम कसं होईल हे पाहिलं पाहिजे. मी सर्वांनाच ग्रामपंचायतच्या सदस्यांना सुद्धा विनंती करतो, ही शाळा तुमच्या ह्या कालखंडामध्ये एक माइलस्टोन ठरणार आहे. तुम्ही काय केलं तर आमच्या या वडगावमध्ये चांगली एक शाळा निर्माण करू शकलो, याचं श्रेय तुम्हाला जाणार आहे. पैसे जरी माझे असले तरी क्रेडिट तुम्हालाच जाणार आहे. म्हणून तुम्हाला हे क्रेडिट घ्यायचं असेल तर तुमचं सुद्धा त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे.
मी कधी त्या ग्रामपंचायतीमध्ये येत नाही, तुम्ही मला कधी पाहिलं नसेल. तुम्ही तुमचा कारभार करा, परंतु ही शाळा बनवताना एक आदर्श शाळा म्हणून आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं. फक्त 10 खोल्या झाल्या म्हणजे काम संपलं नाही. याच्या समोरचा भाग हा सुद्धा आपल्याला तोडायचा. इथं सुद्धा शाळा वर्ग खोल्या मी देतो. समोरचा कंपाऊंड वॉल आहे, ते पुन्हा आणखीन चांगलं कसं करता येईल त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं. खाली असलेला सर्वच भाग हा इतका सुंदर झाला पाहिजे की शाळेमध्ये एंट्री करताना मनोमन आनंद वाटला पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या पालकांना की माझी मुलगी, माझा मुलगा एका चांगल्या शाळेत शिकतोय, एवढी आपण काळजी घ्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाविषयी तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव सुनील चंद्रकांत आहे, वडगाव कोल्हाटी सरपंच.
काय सांगाल, काय निमित्तानं कार्यक्रम आहे?
तर उद्या दिनांक 29 रोजी माननीय पालकमंत्री साहेबांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने साहेबाच्या निधीतून जवळपास 1.5 कोटी रुपयाचा शाळेसाठी निधी मंजूर केला आहे साहेबांनी. त्या निधीतून आज शाळा मोठी 10 रूमची शाळा उभारणार आहे. तर त्याचं आज भूमिपूजन ठेवलं होतं. तसंच साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आपल्या ग्रामपंचायत, MGP आणि शिवसैनिकांच्या वतीने एक आरोग्य शिबिर ठेवलं आहे की त्या आरोग्य शिबिरात सगळ्या तपासण्या होणार आहे. तसंच तपासण्या करून त्यांना औषधी वाटपसुद्धा ठेवलेलं आहे. जवळपास 1000 महिलांचे आपण औषध आणलेले आहे, महिला आणि बाल दोघांचे पण. अशा प्रकारे पालकमंत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम घेतलेला आहे.
सर, शाळेच्या खोल्या वाढवण्याबाबत सुद्धा बोलले पालकमंत्री, याच्यावर शाळेच्या खोल्या वाढवण्यासाठी बोलले, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे? शाळेच्या खोल्या वाढवण्यासाठी 1 ते 8 वर्ग करण्यासाठी आतापर्यंत.
शाळेचे आता कसं आहे, थोडी विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे आतापर्यंत वर्ग वाढलेले नाही. आता निश्चितच आपली शाळा जर नवीन चांगली झाली तर विद्यार्थी संख्या पण वाढेल, तर तसं वर्ग पण आपण साहेबाकडून वाढवून घेऊ. एक एक वर्ग आपण आठवी, नववी असं प्रत्येक वर्षाला आपण साहेबांच्या प्रयत्नातून आपण करून घेऊ. धन्यवाद.